आणि नितीन कुलकर्णी नावाचा माननीय आका वाल्मिक अण्णा कराड यांचा पी आहे, तो सतरा मोबाईल नंबर वापरतो. वाल्मिक अण्णा कराड सतरा मोबाईल वापरतो. या सतरा मोबाईल नितीन कुलकर्णीला पटकन अटक केली पाहिजे. हे सतरा मोबाईल जप्त केले पाहिजे. वाल्मिक अण्णा कराड, नितीन बिक्कड, अवादा कंपनीचे शुक्ला या सर्वांची बैठक धनंजय मुंडे यांचा जो बंगला आहे वरती डोंगरावरती पंडित अण्णा यांनी बांधलेला, त्या बंगल्यावरती ही पहिली बैठक झाली. निघालं ए बेकार बोलू नका. माझं म्हणणं आहे धनंजय मुंडे साहेब यांची इन्व्हॉल्वमेंट किती आहे हे तपासून पाहावी आणि जर इन्व्हॉल्वमेंट असेल तर ते काही ब्रह्मदेव नाहीत, ते सुद्धा या गुन्ह्यामध्ये येतील.
राजीनाम्याची मागणी करता का थेट तुम्ही तोपर्यंत? दबाव होतोय सरकारमध्ये सरकारमध्ये
राजीनामा काही लोक म्हणतायत की नैतिकतेचा आधार घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा. मी स्पष्टपणे सांगतो, नैतिकतेची आणि धनंजय मुंडे यांची गाठच राहिलेली नाही. तर यांची अगोदर बैठक झाली. लोकशाही लोकशाही आली. मी परत one two one two one काय करणार नाही.
फायनल बोला.
चौदा जून दोन हजार चोवीस ला वाल्मिक अण्णा कराड, नितीन बिक्कड, अवादा कंपनीचे शुक्ला या सर्वांची बैठक धनंजय मुंडे यांचा जो बंगला आहे वरती डोंगरावरती पंडित अण्णा यांनी बांधलेला, त्या बंगल्यावरती ही पहिली बैठक झाली. त्याच्यानंतर जोशी म्हणून पी ए आहे धनंजय मुंडे. हे बाकीचे जरा बाजूला सरकार, त्यांना येऊ द्या ना. तुम्ही काय बावळट, तुम्ही आपलेच लोक बावळटपणा करायला लागलात.
बाईट चालू आहे ना.
अहो ते महिला आहे, महिला आहे.
या लवकर या. अजून या लागले दोन मिनिटं अण्णा.
ही बैठक फेल झालेच. त्याच वेळी जोशी पी ए हे धनंजय मुंडे यांचे पी ए आहेत, ते पी ए.